नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी मारुती चव्हाण, ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीज. आपल्याला मी काडी पिकण्याची, आता जून जुलै महिना आहे, जुलै महिन्यात काडी पिकण्याची अवस्था बऱ्याच ठिकाणी द्राक्ष बागेत येत असते. काडी पिकण्यासाठी आपण बराच पाऊस यावेळी जास्त असल्यामुळं काडी पिकण्याच्या समस्या यायला लागल्या. यासाठी आपल्याला काडी पिकायच्या या पिरियडमध्ये आता तुम्ही फवारणीतून झेडपी 100 लिटर पाण्याला झेडपी 200 मिली झिंक आणि फॉस्फरस आहे, पॉलिफॉस्फेट आहे, 100% उपलब्ध होतो. अधिक प्लस रिजन प्लस रॅडोफाईट नॅनो पोटॅश एकरी 48 ग्रॅम असा स्प्रे टाकल्यास तुम्हाला काडी पिकण्यासाठी चांगली मदत होईल. आता ह्या ती काडी कशी पिकलेली आहे बघा, वर हिरवी, खाली पांढरी आणि त्याच्या खाली पिकण्याचं आपले ब्राऊन झालेले आहे. तर ह्या स्टेजेस बरोबर जर गाठायचे असेल तर तुम्हाला करायचे असतील तर तुम्हाला या स्प्रेचा उपयोग करा. ड्रीप मधून काडी पिकण्यासाठी आपण एकरी 1 लिटर DSP म्हणजे ड्रीप स्पेशल फॉस्फरस आणि पोटॅशियम शोनाईट 5 किलो आणि त्याच्याबरोबर ऋषी सॉइल अपटेक 5 लिटर असा ड्रीप मधून डोस दिल्यास तुम्हाला काडी पिकण्यासाठी चांगली मदत होईल. काडी एकसारखी पिकेल, पानांचा हिरवा गर्दपणा वाढून तुम्हाला पानं सुद्धा शेवटपर्यंत चांगली पिकण्यास मदत होईल. यासाठी हे जर तुम्ही स्प्रे मधून दिलं तर 100% आपल्याला काडी पिकण्यासाठी मदत होईल आणि पानं पण हिरवी गर्द होण्यासाठी मदत होईल. मी आपल्याला आमचा संपर्क नंबर देत आहे, काय तुम्हाला समस्या वाटल्यास या नंबरवर संपर्क करा. आपण काडी पिकवून या वर्षीचं चांगलं द्राक्षाचं उत्पादन काढू. काडी चांगली पिकली तर आपल्याला 100% घडाचं पोषण चांगलं होतं आणि काडी चांगली पिकल्यामुळं तुम्हाला चांगली मॅच्युरिटी आल्यामुळं येणारा घड फळ छाटणीत चांगला निघू शकतो. म्हणून याची जून आणि जुलै ऑगस्ट महिन्यात याची चांगली काळजी घ्यावी, ती तुम्हाला आता मी या स्प्रेच्या आणि ड्रिपच्या माध्यमातून दिलेली आहे.